पाथर्डी फाटा भागातील समर्थनगरमधील प्रथमेश अपार्टमेंटमध्ये तिसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या धूपकरण रामलगन चौधरी या परप्रांतीय इसमाजवळ बेकायदेशीर पिस्तूल असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे आणि पथकानं घटनास्थळी सापळा रचून धूपकरण चौधरी याला ताब्यात घेतलंय. त्याने आपल्या सँट्रो कारमध्ये दोन पिस्तुलं ठेवली होती. पोलिसांनी दीड लाख रुपये किमतीची ही दोन पिस्तुलं, काडतुसं आणि कार जप्त करून इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. धूपकरण चौधरी हा मूळचा उत्तर प्रदेशातील बस्ती जिल्ह्यातील रहिवासी आहे. पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, राजाभाऊ गांगुर्डे, भारती देवकर, नंदकुमार नांदुर्डीकर, गुलाब सोनार, सुनील आहेर, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, सुनील खैरनार आदींनी ही कारवाई केली आहे. Disha news bureau, Nashik.